उदाहरण केलं समोर आलं बाई कोण आहे कारण ते इथं तुला येण्याचं काय कारण आहे की ब्राह्मण केलं कोण के लागलं आहे ती म्हणे ऐक संपला गे ब्राह्मण म्हणे आता रात्री लवकर जाळे या प्रति सूर्योदय डोंबेथे जाळू न देतील तुझ

ಆರಿ ಆರಿ ಪತ್ರ

दैवतारी कसं म्हणले तारामती होती म देऊन कोणाला देवाय तो वराला न झलकता नुसतं भारपाळ्यासारखं झालं या तोंड भात देवणे आणि भायून काल हे पण काय दैव खरं किती असं ती बोलून शोक लागली सुंगया मावश्या मावळाला राव हरे चंद्र काय झाला माझा असे ऐकता येऊ नरिचंद्र सांग तू कोणाचे पुत्र कवनाचा असं बोलण्या बोलायला गेले चंद्र ऐकलं की नाही हरिचंद्राने हरिचंद्राने ऐकलं हरिचंद्राला पगात सुवाला आरोग्य असं बोलला

खोटे काय कॉलेज तुला सांगतो श्री विश्वे स्वरा भाई तुझ्या नावऱ्याचं काय नाव सांग नाही सांगशील तर तुला खपय शंकरची शपथ काय नाव आहे तुझं तू कुठं तुझं काय नाव आहे असं मला सांग असं विचारलो कारामती बोले तेंद्राची सर्पे पुनशिरावनी अग्निदेव त्यामती सर्वला घे बे राजा हरिशंद्राची आणि माझं पोर नाव

तू कोणीस कुठल्या किंवा चक्रवर्ती राजा माल असा झाला मग महासती महा सती सरेंद्र चंद्र पावती तो केवळ मदन मूर्ती सध्या देवतापेक्षा सात्विक आहे तात्विक आहे तत्पराची बाब सोडत नाही तसा तो हरिचंद्र आहे आणि तू तिथला अस मूर्ती त्याचे नाम घेता प्रथका राजा की जय हरिश्चंद्र राजा हरिश्चंद्र राजा असं म्हटलं जळून जाते असा तो राजा पुण्यवंत आहे राणी मला होते राणी मित्रेने म्हणलं राजा आता परिचय दोघाचा झाला काल कौस तुझ्या बा गरिदास्य एक ديك वर्ष नोटने अन्न नाही मद लाग गी पंचेतवाराचा झाला हा चंद्र इ तारामते जमायला सुरु कर काल कौशिक नावाचा ब्राह्मण आधीन هيكون भेटला या आज्ञाने कि दिलेले याला सोन दोन भार अर्धाणीला कि एक भार आपल्याला किती दिले महाराज बोलू नका कोणाला किती दिलं आता महाराष्ट्रामध्ये महाराज मी तुम्हाला कळ भारत सांगतो तुम्हाला ऐका थोडं भारताकडे बघा लक्ष द्या भारत तर तुम्हाला कळालं पाहिजे ना साडेतीन भारत बोली किती ब्राह्मणाला महाराज साडेतीन भागाचे किती कोळे श्राम सोने अठ्ठावीसशे कोळ सोने एक तोळ्याला आठशे कोळे एक भाराला आठ त्रिक चोवीस

आणि या हरिश्चंद्राने डोक्याकडे उठून घेतलेले खरंच माझा माझ्यात मालक आहे हरिश्चंद्र आणि हे माझीच राणी आहे दोघांनी तुम्हाला मिट्टी मारली आणि मोठ्या मोठ्या हा मला दाफलेला घे दासाचे हरिचंद्रोशे मोठ्या मोठ्यावंशी पडला अंधकार गेला रही सागर असे पारे सूर्यवंशामध्ये अंधकार झालेला मला आणि वैदास्त आपल्याला सोडून गेला काय करू बाबा हरिशन हरिशन मन तारा मतीसी मी पुसो न आज्ञा घुनी आसी दो मगे हरिशन ताल मथां थो की आम्हाला एक पोट जायचं येत आणि त्यांनी परवानगी दिल्याच्या नंतर जाऊ जाळू परवानगी येत नाही आणि जर जाळलं तर पैसे द्यावा त्या ब्राह्मणाचं स्वर्ण द्यायला मी घेतलो होतो जायला कुठले पैसे म्हणून हरिचंद्र असं तिला सांगू लागला राजा गेला डोंबाचे गर्यासी विश्वामित्राला मित्राला पासी तुझला ग्रासी वि जाऊ वेगे येतो राजा डोंब्याच्या घरी गेल्याच्या नंतर इकडे असताना विश्वामित्र आलाय आणि आल्याच्या नंतर ते होत गोष्टी उठ उठ पटकून हलून इथं आणि तुला खात्यान आणि पटकून चली इथून बाबा फरिदी कशी करते असं तिला म्हणू लागला तुझा येतो देवालया पटकन दिलं त्याच घेऊ वाटलं माणूस आहे उचल त्या प्रेताला आणि तिथं मंदिर आहे देवाचं त्या देवाच्या मंदिराच त्याला घेऊन बसली तीच दुःख निद्रेने विप्रे प्रेताचे पोट फोडले

आणि बाहेरगावला हे काम कोणी केलंय ह्यानंच केलंय सर्व बाहेरगाव मोठ मोठ्यानं बोलला लागला ठोट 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 ठो अरे बाबा हो भूत आलंय मला भूत आणि त्या भूतानं पोरग फाडले त्याला असं समजा विद्रुप केले सरा मास खायला लागली मला ती हाडून आली इथं बघा ना समजा असं मोठ्या मोठ्या लागला व्यसित होते मार त्या सहा कपडे स्वामीत्र

हका मागायला लागले त्याला यशेतून खायचे होते माझे पाठी सवते लागले म्या भयाने हा कपोडे तुमच्याकड पळत होते की महाकाली मंदिरात घुसते बाबा कोणाला पटक देवालयांत ती जो आहे तो मारावी मग पुढे हाताने बाहेर गेला कोणाशी आणि पळत पळा लोक पळा म्हणतो तुम्हाला तर मग महाराज डोळ्या महाराज